दिखाएंगे दोनों की दोनों. हाँ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सागर भोईर ब्लॉग्स पंचेचाळीस चोवीस. तर बाई, इकडं बघा टाईम किती आले, दोन दोन वाजले आणि ते बी दुपारचं नाही तर सकाळचं, म्हणजे रातचं दोन वाजले. आणि आम्ही निघल्या भाई तिलशाला. आज आहे महाशिवरात्री, तर सगळ्यांना पहिले महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. टायमिंग बघा, रात्रीना म्हणजे आता जस्ट फक्त अर्धा तासच झोपलो असोल आम्ही. लगेच उठलो, रेडी झालो ना आता निघायचा प्लॅन झाले. तर चला, कसा काय प्लॅन आहे तुम्हाला पुढं समजेलच, पूर्ण ब्लॉग बघत राहा. भाई झोप तर जाम आले, आता गाडीन बघू कसा काय, मस्त झोपूनच जाऊ, कारण का इथल्या दोन तासाचा रोड वाडा भिवंडीशा. कसा काय रोड बीड आता काही बघायला तर भेटणार नाही रोड, कारण का पूर्ण कालोख बाहेर. आम्ही आता पाच सहा जण हाव गाडीन, तर निघू ना लेट पण थेट पोहोचू डायरेक्ट तिलशाला. तर भाई आम्ही आता फायनली दोन तासानंतर तिलशाला पोहोचल्या. तिथंच लाईन नाही, लाईन बघा इकडे कवरी आहे, अख्खी पुरी तवरी लाईन गेले तर डायरेक्ट मंदिराजवळ. दर्शनाचा काही प्लॅन तर वाट नाही आता आमचा. तिथं जाऊ ना काय मासं बिसं आहेत का बघू, देव मासं तेच बघू ना निघू ना दुसऱ्या कुठेतरी दर्शन घ्यायला जाऊ. एवढा भाई चार वाजल्या ना भाई, गर्दी काय इकडं, फुल डायरेक्ट लाईन अख्खी मंडप भरून गेले तशी तशी तर पुरा मंदिराजवळ. विषय आड. आता दर्शन नाही घेऊ, दर्शन घ्यायला दुसऱ्या कुठेतरी जाऊ. सध्या इथं खाले मासं बघायला जाऊ भाई. बॅटरीचा बंदोबस्त केले, पुरा फोकस आणले डिस्को. चला आता खाली जाऊन बघू. भाई इकडं अजून जत्रा चालू नाही झाली तरी जत्रा फिरायला आल्या. सकाळचे साडेचारला जत्रा फिरता भाई पोरा पोरांचा नाद नाही. आता खाली तिथं जायला कुठल्या जागा तोच रस्ता शोधता, तो भेटला तर गल्ल्या गल्ल्या गावसाला लागतात ते बघा. हे इकडं अजून दुकानं बी खोलली नाही साडेचारला, तरी पोरा जत्रा फिरायला आल्यान. रातो के कातील भाई, सकाळचे साडेचार झाल्यान ना मासे गावसाला निघल्यान.
भाई फुल पब्लिक आहे इकडं. इथल्या डगरी बघा, या डगरी कसल्या मोठमोठ्या आहेत. पारल्यावर डायरेक्ट पेटी होल वाटतं. हा
शंभर टक्के.
आता तिकडं पब्लिक जमले, बघू दिसतांग. भाई आम्ही बॅटरी घेऊन आले डायरेक्ट, नाद नाही पोरांचा. सकाळी लवकर निघल्या कारण का मासं दिसायला, मासं दिसावं म्हणून लवकर आले पोरा.
उशीर नको मासा दिसायला.
मग तर बघू थांबा, इथल्या नीट बघून चालायला लागेल, नाही तर बघता तर गेले डायरेक्ट खाले दरीन. ही बघा भाई, एक खुंदा आला इथल्या डायरेक्ट खसकीन डायरेक्ट दरीन, त्याचा डायरेक्ट डायरेक्ट मुक्ती भेटेल बाईला,
बायला डायरेक्ट स्वर्ग.
स्वर्ग डायरेक्ट. इकडं बघा, हे जाल्या बनल्या म्हणून
उतरू आपण तवा दिसतील ते. समजलं तुला?
इथे इथे झालं, इथे करा ना इथे.
हा, इथले यायचं आहे आपल्याला.
तिकडं खाली जायला लागेल. चला आता तिकडं खाली जाऊ, तिथल्या तुम्हाला मासं दिसतांग का बघू. दिसलं तर ठीक, नाही तर सीधा करा. बोलतो म- मंदिराला प्रदक्षिणा घालतो मासा, असा काहीतरी इतिहास आहे बाईला माहित आहे. आता तो सांगेन आहे थोडासा, तुम्हाला माहित असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा काय आहे, काय विषय आहे. आता आम्ही जरा खाली चालले तिकडून, तिकडून जाऊन बघू दिसतांग का मासं. भाई इकडे येऊन बी काही मासं दिसत नाही. निघत तिथं होतो आपण, तिथल्या तर काही दिसला नाही. आता इथं आल्यावर ना इथं बी काही नाही. काय वाटतं आता तसं करा जायला लागेल? हा संजू
हा, बघू तरी आपण.
आला काही नाही झाला तो तिकडं भाई, तो वलगणीला गेले भाई डायरेक्ट.
त्यात बघायला आले.
हॅलो रे,
दोनदा तीनदा मारले. एक एक नंबर लावा.
आता मी काय बोलता,
पाच पाच दोन दोन.
बस बस.
ते याच्या खाली आहेत डगरीच्या.
भोंगाचा
अरे नाही ते डगरींच्या खालीच गेला असतील कोपऱ्यान. दिस
उभा आला वरती तो.
कालो का नीट नाही रे दिसत ते, उजेराम परफेक्ट दिसतील. मार ना तिथे आहे तिथे
तो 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 तो
तीक्ष्ण मार ना डायरेक्ट, फैलवून नको ना.
असं.
हा बघ
हा थांब.
भाई काय हे बघ खाली दिसणार नाही. सकाळचे परफेक्ट दिसत असतील, या टायमाला नाही. बेस्ट टाइम नाही, नीट दिसेल अख्खा फोकस मध्ये मासा. हे बघा, हे बघा मासे कुठं तो बघा, जाम मोठं मासे आहेत बी. आता या टायमाला नीट दिसत नाही रे.
दोन पॅकेट येऊ बस होते.
हम्म बस होतील
काय जरूरत आहे? दोन पॅकेट
भाई. इकडं भूक लागले म्हणून सकाळचा नाश्ता कलिंगड आणि खजूर घेतल्यान. कृष्णा भाईजेले त्याला या ना ठीक समोसा, त्याला उपास नाही वाटत काही. इकडं कलिंगड आणि खजूर खाव उजरालाच.
दोन दोन्ही ना का वरून घेऊ.
हा
या मोठा आहे का
भाई बघला हा इकडे उपास धराचा तर भाईनी वडापाव चेपीत घेतल्यान.
वडापाव?
कशी लागणार होतील तुमची?
अर इकडं आम्ही सगळा कलिंगड बिलिंगड अख्खा खजूर बिजूर पॅक केले.
डायरेक्ट लग्न कलिंगड पुढे आहे.
कलिंगड पुढं आम्हाला काही मासे एंडिंगलाच दिसलं भाई, ते देवमासा काही दिसलं नाही. ते दोन म्हणजे ते बोलताना असं का त्याच्या एक माशाच्या तोंडान वाटतं काहीतरी नथ नथ आणि दुसऱ्या मासा थोडासा त्याचा भाग पुढचा कट होऊन तो जिवंत असा काहीतरी आहे इतिहास.
नाकाचे.
तर आपल्याला एवढा काही माहीत नाही. आपण मोठं मासं बघलं जस्ट सकाळचे एकदम भारी दिसतात. जर क्लिप भेटली म्हणा तर ती टाकीन ब्लॉगमध्ये. भाई खतरनाक लई मोठं होतं मासं. आता चला काहीतरी नाश्ता करीत करीत निघू घरा. तर पाच तर वाजले.
काय रे काय टाइम लागेल.
सकाळचे भाई पाच साडेपाच झाल्यान. इकडे कुठे तरी रोडच्या करायला गाडी लावली आहे. नाही कलिंगड खायला घेतले, कारण का लई भूक लागलेलं आहे, म्हणजे लय पोटानेच ते मळमळ होत होती, काही खाला नाही म्हणून. फ्रेश कलिंगड काम पच्चीस.
ए, कलिंगड आला ना.
जोबा वाशो चावा. चला भाई, आता रेडी आल्या. घरा आलो ना, डायरेक्ट भाई झोपलेलो. आता दर्शन घ्यायला जरा वाडेघरच्या मंदिरात जाऊ, शंकर मंदिरात, कारण का सकाळच्या आपल्याला काही तिलशाला दर्शन भेटला नाही. तर चला आता जाऊ ना, दर्शन घेऊन येऊ पहिले आता. भाई मंदिरात दर्शन घ्यायला आलो ना, भाईची चप्पलच गायब झाली.
काचेर चमकली
काय बोलावा.
सेम चप्पल असून दुसरी चप्पल घालली गेली.
पण ती जुनी होती, आता नवीन भेटली. आशीर्वाद भेटला भाई तुला. हा,
चप्पल जायला नको म्हणून मी याच्या चपलीन चप्पल घातली, तर तीच घालवली नाही, ही पुरची पुरत राहिली.
चला आता दर्शन घेतले आपण वाडेघरच्या मंदिरात. भाई जिगूबाईंनी व्ही आय पी दर्शन आपल्याला दिला, डायरेक्ट बॅक गेटच्या रॉयल एंट्री. आता पुढं एक मंदिर आहे, तिकडं आपण दर्शन घ्यायला जाऊ.
ग्रामस्थावी आमची चप्पल सांभाळली नाही.
हे सकाळपाशा नुसता आज फिरा फिरत चालले. आता आम्ही निघल्यावर अंबरनाथला, यज्ञांच्या मावशींच्या इकडे जत्रेला. अंबरनाथची जत्रा आहे भाई लई मोठी असते. इकडं मागे डाकू बसले ना आमचा अर्ध्या, तर चित्त्या डाकू तिकडं. तर चला आता कशी जत्रा आहे काय आहे तुम्हाला समजेलच पुढं.
जत्रेंचे जत्रेंचे.
भाई व्ही आय पी दर्शन, व्ही आय पी दर्शन दिला चित्त्याने.
करता भंगे नंतर.
भाईने डायरेक्ट तवऱ्या लाईनीच्या मध्ये आम्हाला आणले.
हो.
चला आता जाऊन दर्शन घेऊ पहिले.
हाँ, मैं इधर हूँ, देख मंदिर के सामने इधर एंटर लेते हैं.
काय बोलशील चित्त्या मुलं, डायरेक्ट आपल्याला व्ही आय पी एंट्री भेटली. हा पाहता बोलतो तो लाईनीला राहायला लागेल भाई.
नशीब आता आपलं. नाही तरी पण इथं यायला पण आवरा.
तिकडं लाईनी गर्दी बघा, गर्दी फुल, डायरेक्ट गेटापर्यंत गर्दी, फुल फुल गर्दी आहे. तरी आम्हाला डायरेक्ट व्ही आय पी एंट्री आणले भाईने इथपर्यंत. आता चला बघू कसा आहे दर्शनाचा, दर्शन घेऊ. भाईने आतमध्ये बोलवले.
चल म्हणा ना बटा आता.
कला कला तुला व्ही आय पी नाही भेटला?
व्ही भेटला म्हणा, पण आतमध्ये जायला भेटला मला भेटत होता, पण मी तो बोलला दोघं जण जाऊ शकतो आणि मी बोलली सागरला जाऊन दे व्हिडिओ करायला.
जाम दे चाल, जाम दे चाल, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम.
माझ्या मुलं तुला आत.